आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विराणे येथील शाळेतील दिव्यांग विद्यार्थी विज्ञान प्रदर्शनात जिल्हा स्तरावर प्रथम. दुधेश्वर, मालेगाव तालुक्यातील विराणे येथील दिव्यांग विद्यार्थिनी विज्ञान प्रदर्शनात सहभागी होऊन प्रथम क्रमांक पटकावला. शिक्षकांच्या प्रयत्नाने आणि सहकार्याने प्रदर्शनात सहभाग घेऊन जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला. दिव्यांग विद्यार्थ्यांनी प्राथमिक गटात नूतन माध्यमिक विद्यालय विराणे या शाळेचे विद्यार्थी प्रज्योत दिनकर अहिरे, यश दुर्गादास अहिरे, महेश शरद गवळी दिव्यांग गटात जिल्हास्तर प्रथम क्रमांक मिळवलेला असून विद्यार्थ्यांचे राज्यस्तरीय निवड झाली आहे. प्राचार्य राजेंद्र इदास ठाकरे, पर्यवेक्षक LD Desale, संचालक मार्गदर्शक DB Chavan यांनी वेस्ट मॅनेजमेंट प्रयोग केला. मालेगाव पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी यांनी शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले. राज्य पातळीवरील जाण्यासाठी प्रयत्नशील राहावे असे मार्गदर्शन केले. शिक्षक संतोष अहिला भांड, समावेशित विभाग व सर्व कर्मचारी दीपाली रतन गडरे, विस्तार अधिकारी निकम साहेब यांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी अशोक शिंदे.